काय रे?
तेल उडलं.
तर चाललंय, या गरम गरम आळूच्या वड्या खायला.
हो.
हा.
हे बघा, असे बनवले, दाखव. तळल्यात नाही.
ते एकदम सोडलं, त्यामुळं आता रोडाला असेल तुझ्या.
नाही, ते थोडस हे आहे ना.
कसं काय मग?
कस काय, मस्त आहे हो. चालतंय का ते काय? हे पण तळून घेऊ का हो?
कसं?
तरी अजून अर्धे राहिले आहेत. संपले.
बोल.
उडते अंगावरती ते. पहिलं असं सोडायला मी घाबरायची माहितीये का? भजी पण बनवताना लय घाबरायची.
बॅक साईड दाखवतो.
बुगा झाला.
कसं झालंय? छान झाले. अजून तळायला पाहिजे काय का अजून का तेवढंच आहे का?
नाही, बरोबर आहे. लाल झाल्या तर. अशा बघ. ही तळली, जास्त तळून काढून घेते लगेच. तर या गरम गरम खायला.
हे पण टाक आता. हे कसं तळणार?
टाकते.
भुगा झालाय हा.
काही नाही, तळते त्याला बी.
आणि याला
हा.
किडे बघा, एक दोन किडे आहेत तिथं.
किडे त्याला फोकस लावला की तुम्ही एवढा मोठा, मग त्याच्यावर किडे येतात.
लाईटीमुळं.
भीती वाटते, पडलं तर तळून निघायचं.
फोकस
हो ना, रिकामं ताण. एक तर आम्ही नॉनव्हेज खात नाही, तेल सगळं फेकून द्यायला लागेल.
कोण?
हा.
तू नॉनव्हेज खात नाही?
मग किडे तळून खायचं का? नॉनव्हेज नाही खात. अंडी खात होतो, ते पण बंद केले, ते नाही खात आता. खाऊ नाही वाटत, म्हणत ना ते नॉनव्हेजला काही. न्यूज बघून बघून नको वाटते खायला. भुगा भुगा झालता माझ्याकडून कापताना थोडासा.
भुगा राहिला ना का, निघाला नाही ना, तर त्यात काय कर माहिती, ते गाळून घेते.
गाळून घेते आणि चाळणीत गाळून घेते.
तर या गरम गरम आपलं काय म्हणतात, आळूच्या वड्या खायला तळलेल्या.
का हो?
हा?
पहिलं तुम्ही कामावून यायचे तेव्हा मी असंच बनवायची ना, भजे विजे पापड करून ठेवायची मस्तपैकी, नाही का? आले की गरम गरम चहा राहायचा 4 वाजता. किंवा कधी कधी हे माहितीये का, माझ्यासाठी वडापाव वगैरे घेऊन यायचे येताना.
या अगोदर मी आपला व्हिडिओ घेतला मिनी ब्लॉग, पण काजल म्हणले आता तळ्या हे मेन तर घेतलंच नाही तुम्ही.
उई, परत आला. ए बाबा, जा तिकडं.
हो.
लाईट बंद कर.
नाही पडणार.
पडते ते. काय करणार, शेत आहे बाजूला, एवढे सगळे किडे येतात तिथं.
ते लाईट लावली ना, मग आपण मागाशी दरवाजा उघडा ठेवला.
काल तर एवढी मोठी मकडी दिसली. हा ना, इथं आल्यापासून वेगवेगळे किडे बघायला भेटलेत मला नवीन नवीन.
अजून असतील बाहेर खूप मोठा असा किडा.
तरी दार लावून ठेवतो कंटिन्यू. खिडकी फक्त ही खिडकी उघडी आता आणि लाईट चालू आहे ना, त्याच्यामुळे येतात ते. दार पण उघडं असणार.
तर या गरमागरम आपल्या काय म्हणतात त्याला, आळूच्या पानाच्या वड्या खायला.
आळूच्या पानाच्या वड्या खायला.
आणि अजून काय, मग अशी व्हिडिओ घेतला आणि त्यात दाखवलं नाही, त्यामुळे हा व्हिडिओ घेतलाय मी आता परत.
काही नाही.
आम्ही खाऊन बघतो. छान झाले, मस्त झाले.
तर चला आता जेवण करतो. चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. Bye bye.